नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
दरोड्यातील आरोपी करण पटेकर उर्फ कोळगे याच्या पोलिसांना आवळल्या मुसक्या. दरोड्यासारख्या गंभीर गुन्ह्यात पाहिजे असलेल्या आरोपीला गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने अटक केली आहे. दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ही कारवाई करण्यात आली. गुन्हे शाखा युनिट दोनमधील पोलीस अधिकारी व अंमलदार हे गंभीर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी व रेकॉर्डवरील गुन्हेगारांचा शोध घेत होते. त्यादरम्यान पोलीस अंमलदार उज्ज्वल मोकाशी, नागनाथ राख व विजयकुमार पवार यांना गोपनीय माहिती मिळाली की आंबेगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे सेहेचाळीस छेद दोन हजार पंचवीस मधील पाहिजे आरोपी करण रवी पटेकर उर्फ कोळगे हा दरी पुलाखाली थांबलेला असून त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. ही माहिती मिळताच याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष सोनवणे यांना कळविण्यात आले. त्यांच्या मार्गदर्शनानुसार पथकाने दरी पुलाखाली आंबेगाव पुणे परिसरात सापळा रचून आरोपीला ताब्यात घेतले. चौकशीअंती त्याने आपले नाव करण रवी पटेकर उर्फ कोळगे, वय बावीस वर्षे, राहणार मेघस्पर्श सोसायटी, बालाजी पार्क समोर, नारायण मंदिराजवळ, आंबेगाव, पुणे असे सांगितले. त्यानंतर पुढील कायदेशीर कारवाईसाठी त्याला आंबेगाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस उपआयुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे एक विजय कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कवठेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक रसाळ, पोलीस अंमलदार मोकाशी, राख, पवार, टकले, नेवसे, चव्हाण, रसगर, कुंभार, आबनावे, दळवी, थोरात, मांढरे, शेख, तांबोळी तसेच महिला पोलीस अंमलदार ताम्हाणे यांनी सहभाग घेतला. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.